दरदिवशी तुम्ही या 5 चुका करत असाल तर आवर्जून टाळा. गरुड पुराणात भगवान विष्णूचे वाहन गरुड आणि श्रीहरी यांच्यातील संभाषणाद्वारे लोकांना भक्ती, पुण्य, त्याग, तपश्चर्या, वैराग्य इत्यादीबद्दल सांगितले गेले आहे. मृत्यूनंतर त्या व्यक्तीचे काय होईल हे देखील यात म्हटले आहे. यासाठी त्याचे कर्म जबाबदार कसे असेल आणि त्या व्यक्तीने काय टाळले पाहिजे याची माहिती दिली आहे. पैकी 5 गोष्टी ज्या मनुष्याने कधीही करू नयेत त्या जाणून घेऊ. 1. इतरांचा अपमान करणे. तलवारीने केलेले घाव एक वेळ भरले जातील, परंतु शब्दाने केलेले घाव कधीच भरले जात नाहीत. म्हणून अजाणतेपणी कुणाचाही अपमान करू नका. यामुळे समोरची व्यक्ती दुखावली जाते आणि त्याचा परिणाम अपमान करणाऱ्या व्यक्तीला सहन करावा लागतो. 2. लोभ. लोभ आपल्याला चुकीच्या मार्गावर नेतो. लोभापायी लोक बऱ्याच चुकीच्या गोष्टी करतात. मोहाचा एक क्षण पश्चातापाच्या अनेक क्षणांना आमंत्रण देतो. लोभापायी फसलेल्या लोकांना बरेच नुकसान सहन करावे लागते. याशिवाय चुकीचे काम केल्याने त्या व्यक्तीची प्रतिष्ठा कमी होते. अशा व्यक्तींच्या आयुष्यात आनंद नसतो. 3. संपत्तीची बढाई मारणे. श्रीमंत होणे ही चांगली गोष्ट आहे, परंतु त्याबद्दल बढाई मारणे खूप वाईट आहे. श्रीमंत असण्याचा खरा अर्थ तेव्हाच असतो जेव्हा ती व्यक्ती त्या पैशाचा उपयोग दान करण्यासाठी, इतरांना मदत करण्यासाठी करते. अशी संचित संपत्ती जी कोणत्याही गरजूंसाठी उपयुक्त ठरत नाही, त्या संपत्तीचा ऱ्हास होत जातो आणि लवकरच ती संपुष्टात येते. 4. घाणेरडे कपडे घालणे. जे लोक घाणेरडे कपडे घालतात, अस्वच्छ राहतात, घर परिसर अस्वच्छ ठेवतात, त्यांच्यावर लक्ष्मी कधीच प्रसन्न होत नाही आणि लोकही त्यांना जवळ करत नाहीत. अशा लोकांच्या आयुष्यात केवळ नकारात्मकता भरलेली असते. त्यांना लोकसंग्रह करता येत नाही. 5. रात्रीचे दही सेवन. दही आरोग्यासाठी चांगले नसते, परंतु रात्री त्याचे सेवन केल्यास अनेक आजार होतात. त्यामुळे पैशांचा अपव्यय होतो, पैसे खर्च होतात आणि रोगग्रस्त शरीर स्वतःच्या आणि इतरांच्या दुःखाचे कारण बनते.